चिमण्या. चल चिमण्या. चिमण्या.
तर नमस्कार मित्रांनो, काल व्हिडिओ आला नाही आपला, कारण की काल मी गेलो होतो कडबा आणायला. तर ह्यो आपण गुरांसाठी कडबा आणलाय. हा तर तर काल आपण एवढा आणलाय कडबा. हा कडबा आहे ओमचा. तर तो आपल्याला उन्हाळ्यातच घेऊन जा म्हणला होता कडबा, पण उन्हाळ्यात काय झालं, पाऊसच लवकर सुरू झाला आणि परत पावसाळ्यात त्याच्या गोट्यावर ट्रॅक्टर जात नव्हता, म्हणजे वाहन जात नव्हतं गोट्यावर कडबा आणायला, त्याच्यामुळे जरा उशीर झाला. चल चिमणी, आता बैलाला बाहेर बांधून घेतो. हिऱ्याला घास खायला टाकलाय आणि बैलांना बाहेर बांधतो. आज कुट्टी काय नाही. चला सरज्या, काल भैयाकडे हे गुरं वगैरे सांभाळायचे होते ना, तर त्यांनी नेपियर तोडलाच नाही, तर त्याच्यामुळे कुट्टी केली नाही. बैलांना टाकली वैरण, आता खिल्लरीला नेऊन बांधतो. आणि हे बघा, हिऱ्या इकडं घास खातोय, हिऱ्याला घास खायला टाकलाय. हिऱ्या हिऱ्याला बाहेर बांधले, बैल गेले त्यांच्या जागेवर. आता तिथं वैरणची पेंडी टाकली त्यांना. बैल कडबा आवडीने खातेत बरं का, पण दोन दिवस दोन दिवसांनी परत मग ते आपल्या गावताला करते तसं करणार, म्हणजे त्याच्यावरच पाय देणार. चला तर ह्या बैलांना टाकलाय घास, आज वेगवेगळा टाकलाय. सर्जाला त्याचा तिकडे टाकलाय आणि चिमण्याला हातचा इकडे घास टाकलाय. म्हणजे परत संध्याकाळी जर नाही टाकला ना काय अडचण नाही, परत मग ह्यांना आपलं दुसरं काय खायला टाकता येईल, सोयाबीन वगैरे काही. मी आपला छोटा बोर चालू केलाय, तर त्याने इकडे ह्या गांडूळ खतावर पाणी मारून घेतलंय. हे असं थोडंसं नॉर्मल पाणी मारून घेतलंय, तर पाणी मारायचं झालं ह्या गांडूळ खतावर असं थोडं थोडंसं, कारण की शेण अगोदरचंच ओलं आहे ना आणि त्याच्यात गांडूळ पण भरपूर आहेत, तर त्याच्यामुळं थोडं थोडंसं पाणी मारून घेतलं. मग त्याच्यानंतर गोट्यात पाणी मारायचं चालू आहे. गोट्यात पाणी मारतोयच मी, भरपूर पाणी मारणार आहे, कारण गोट्यात सध्याला ऊन येत आहे ना, तर त्याच्यामुळं भरपूर पाणी मारायचं आहे. म्हणजे कसं हा फुफुटा वगैरे धूळ वगैरे सगळे चिटकून बसली पाहिजे क खाली जिथं गुरं आहेत ना तर तिथली तरी धूळ चिटकून बसली पाहिजे. तर त्याच्यामुळे भरपूर प्रमाणात पाणी मारले मी गोट्यात. बैलांना पाणी पाजून त्यांच्या जागेवर बांधले. सकाळी बाहेर काढले होते, नंतर पाणी पिले, मग परत त्यांच्या जागेवर बांधले. त्यांना घास पण खायला टाकला होता त्यांना. हिऱ्या बस बस तिथंच. आज ना आपल्या बटाट्या शेताला माती लावायची होती, तर माती लावायचं काम चालू आहे. तर मी गेलो होतो जेवण करायला, मग तोपर्यंत पप्पा माती लावतायत. तर बटाट्याला आपण एकदा डुबून पण घेतलंय, मग त्याच्यानंतर आता थोडी माती लावायची आणि ह्याच्यानंतर परत एकदा माती लावायची.
आणि आपले गावरान गुरं आहेत ना चरायला गेलेत. मग तुम्ही म्हणताल पप्पा इकडे कसे काय, तर भैया आणि आई दोघं गेले होते काटवातल्या शेतात. तर काटवातल्या शेतात उंदरांनी खाल्लेला ऊस पप भैयाने आणि आईने बाजूला काढून ठेवला. तर मग पप्पांच्या गुरं पण तिथं चरत होते. पप्पा म्हणले मी घरी येऊन आलो, तोपर्यंत थोडा वेळ आई आणि भैया गुराकडे आहेत. मग आता थोडा वेळ परत पप्पा जातीलच तिकडं. मग आई आणि भैया तिकडं काटवातल्या शेतात आहेत ना, मग त्याच्यामुळं मग पप्पा इकडं आलेत. तर इकडं मग पप्पा मला माती लावायचीच होती आज, पण मी बसलो गोट्यात पाणी मारत, गांडूळ खतावर पाणी मारत, मी माझेच काम करत बसलो. मग ह्या कामाला थोडा उशीर झाला. मग पप्पा आल्यानंतर मी म्हटलं मला आता जेवण करायचं आहे. मग पप्पा म्हणले तोपर्यंत मी आवत आणतो, म्हणजे माती लावतो. तर पप्पा आता माती लावत काम चालू आहे. मी जेवण करून आलो आहे दुपारचं. तर हे बघा थोडी थोडी माती लावणं चालू आहे. आता इकडं कसं, इकडं पण आधी थोडंसं डुबलेलं आहे, पण हे बघा असं नॉर्मल शेत आहे. आणि इकडं थोडीशी जास्त माती लागली आहे. हे बघा इकडं थोडी थोडी ही नवीन माती आहे ना, तर हे बघा ही नवीन माती आत्ता वर आली आहे. तर ही अशी आली वर. तर हे बघा हा नवीन थर मातीचा वर आलेला आहे. आता बैल गेलेत खालच्या शेवटच्या टोकाला. आता पप्पा जातील गुरांकड आणि मी आपलं माती लावायचं काम करून घेतो. थोडंसं वाकून दाब द्यावं लागते डुब्यावरती, म्हणजे माती पण लागली पाहिजे. आणि आपला नेपेर सध्याला असा वाढलेला लाल का नेपेर, सध्याला थंडीचे दिवस चालू आहेत ना हिवाळ्याचे, तर नेपेरची वाढ लयच हळूहळू होते, म्हणजे थोडी लयच हळूहळू वाढतो. आणि गेल्या वर्षी ह्या टायमाला आपल्याला ऊस विकत घेतला होता आपण, म्हणजे त्याच्या अगोदर दुष्काळ होता ना, तर त्याच्यामुळे आपण ऊस वगैरे लाव लावला नव्हता. आणि मागच्या वर्षी थोडी खायची आपल्याला कमतरता पडली होती, आपण थोडा ऊस विकत घेतला होता. पण ह्या वर्षी विकत घ्यायची गरज नाही, म्हणजे आपल्याकडे आहे ना ऊस, तर तळ्याकडचा ऊस पण आहे. आणि तो ज्यावेळेस आपल्याला खायचं कमी पडेल त्यावेळेस मी तळ्याकडचा ऊस गुरांसाठी चालू पण करणार आहे, गुरांना खायला. पण यावर्षी कमी पडणार नाही असं वाटतंय, कारण की आपण सकाळी कडबा पण आणलाय आणि नेपेर आता आपला तिकडे शेवटला पण काय नेपेर तोडायचं बाकी आहे, तोपर्यंत पलीकडचा हिरवा नेपेर आहे ना, तर तो तोडायला आलाय. मग त्याच्यामुळे ह्या वर्षी तोडायला आपल्याला म्हणजे गुरांना खायला कमी नाही भासणार. आणि बटाटे आपले सध्याला असे आहेत, म्हणजे अशी वाढ आहे बटाट्यांची. तर मला तर ही वाढ चांगली वाटते. एकदा पाणी पण देऊन घ्यायचे, म्हणजे तशी हे बघा ही माती तर ओलीच आहे बटाट्याची, पण वाढ अशी झाली बटाट्यांची, एक वितीपेक्षा जास्त वाढलेत बटाटे.
चिमणी चिमणी.
तर तशी लावतायत माती पप्पा थोडी थोडी करून. म्हणजे एकदम जास्त माती लावायची असेल ना तर आजवर एकदा रिकामं डुबं हाणायचं, म्हणजे माती भुसभुशीत करून घ्यायची, मग त्याच्यानंतर डुब्याला गोल दावे लावायचे आणि मग नंतर माती लावायची. तसं करून ना माती जास्त लागते. म्हणजे आजवर एकदा प्लेन डुबं हाणला आणि त्याच्यानंतर माती लावली ना मग जास्त माती लागते. पण आपल्याला थोडी थोडीच लावायची ना, मग त्याच्यामुळं आपण दोन्ही कामं एकदाच करतोय, डुबायचं आणि माती लावायचं. आणि दुसरी वेळेस माती लावताना जास्तीत जास्त माती लावायची. मग त्यावेळेस मी काय करेन, आधी एकदा प्लेन डुबं मारून घेईल, मग त्या त्याच्यानंतर मग हे माती लावायचं डुबं मारून घेईल. दोन्ही डुबे तर एकच आहेत, फक्त त्याला दोरी गुंडाळावं लागते. असं दाब द्यावं लागते त्या डुब्यावर. बटाटे आपण ह्या वर्षी कमीच लावलेत, गेल्या वर्षी काही जास्त पैसे उरले नाही आपल्याला बटाट्यात, म्हणजे मागून मागून बटाट्याला भावच नव्हता, मग त्याच्यामुळं यावर्षी थोडेच लावलेत. माझी तर हे पण बटाटे लावायची इच्छा नव्हती, पण पप्पांनी लावले, आता काय करणार. म्हणजे पप्पा म्हणले लावायचे थोडे, एक एक कर तरी लावूच. सरजी आता मी बैलगाडी घेऊन आलोय काटमातल्या शेतात. इथून आपल्याला न्यायचा ऊस. ऊस तर लय मोठा आहे राव, मला वाटलं थोडा काय की हे ऊस सगळा उंदराने खाल्लेला आहे. सरजी ए बैल चल पुढं. तर हे बघा इथं तो ऊस आहे ना, तर तो ऊस घेऊन जायचा आहे घरी. इथे आणखीन दोन्ही ऊसाच्या शेताच्या मध्ये थोडा आहे, तर एवढा शो ऊस घेऊन जातो मी घरी गुरांना खायला. हे उंदराने डुकरांनी खराब केलेला आहे थोडा थोडा. मी तर म्हटलं घरी म्हटलं होतं थोडा ऊस अजून, हे तर बैलगाडीभर ऊस निघाला, तरी इथं आणखीन बाकी आहे. आणि एवढाच ऊस तिकडं दोन्ही शेताच्या मध्ये बाकी आहे. म्हणजे भरपूर ऊस खराब केला आहे डुकरांनी, हे डुकरांनी आणि उंदरांनी दोघांनी मिळून. आता खराब कसं केला तुम्हाला सांगतो. हे वाड तर हिरव्यावरती छान आहे, पण इथून मोडलेलं आहे. हे बघा इथं उंदरांनी खाल्लेलं त्याला समोर, आणि इथं उंदराने खाल्लेला म्हणून उगा थोडासा चिटकून होता, मग तेवढा कट करून आपण घेतलेला. तर त्याच्यामुळे ह्याचं वाड बी हिरवं आहे, कारण की हे बघा जास्त तर हा ऊस आहे ना, तर हा पण बघा इथं खाल्लाय उंदराने, तर बाकी व्यवस्थित आहे. पुढं पुढं हिरवा आहे, पण एवढं काय नसते, थोडाफार उंदरं नुकसान करतच असतात, उंदरं डुकरं थोडाफार नुकसान करतच असतात. हे बघा ह्या ज्वारीच्या पुढं तिकडं बाजूला पण दुसरा ऊस आहेच ना, तर तिकडं पण डुकरं उंदरं थोडंफार नुकसान करतच असतात, त्याच्यामुळे एवढं काय नाही. हे आपली नदी, नदीचं पाणी आता बरंच कमी झालं आहे, वरून तर काय दिसतच नाही. असं एकदम जवळून गेलं ना तर थोडं थोडं जेवढं पाणी तळ्यातून लीक होते ना तर तेवढंच पाणी नदीला. तेव्हा तिकडे समोर उगं थोडंसं पाणी आहे नदीला, बाकी आता गुरांना चरायसारखा चारा आहे नदीला. हे बघा इकडं गुरांना चरायला चारा आहे ना. हे बघा इथं आपल्या जवळ ह्या ऊसाच्या कडेनी वगैरे आहे गुरांना चरायला. चला तर बैलगाडी इथंच राहून देतो आणि तिकडं वर किती ऊस आहेत ते बघून येतो मी. म्हणजे तिकडं तिकडचा ऊस बैलगाडीत बसतोय का, तिकडचा ऊस जर ह्याच बैलगाडीत बसत असेल ना तर मग आत्ता भरून येतो, नाहीतर मग उद्या सकाळी येतो तो ऊस न्यायला जास्त असेल तर. मला वाटतं इकडं पण जास्तच ऊस आहे, कारण की दोन जागेवर आहे. अरे हे बघा इथं एक ऊस, म्हणजे इथं एवढा आणि समोरचा हा, तर एवढा ऊस तर बैलगाडीत ह्या बसणार नाही, कारण की ऑलरेडी बैलगाडी साठाच्या वर भरलेली, त्याच्यामुळे उद्याच्यालाच येतो ऊस न्यायला हे. चला एक दिवसाचं गुरांचं तर भागलं, म्हणजे ते एक दिवस आणि हे दिवस दोन दिवस, दोन दोन तीन दिवस तर ऊस पुरतोय आपल्या गुरांना. आत्ता नाही ते एक रान कोंबडून बसलं, मी लयच दचक दचकलो ना, म्हणजे पाठीमागून तो उडत आला आणि तिथे लिंबा झाडावर बसला. मी तर लय दचकलो अचानक, कारण मी पलीकडे चाललो होतो आणि मागून आवाज आला मला, थांब ना थांब ना जरा थांब आणि चल आता चल. हां बैल पण आहे ना लांबच्या शेतात उशीर झाला ना, दिवस मावळा ना, दमच काढत नाहीत. घरी जायची लय गडबड असते, जसं काय घरी जाऊन त्यांना अर्जंट असं काम आहे असं सरच्या गडबड करतो घरी जायला. चिमण्या तरी जरा शांत राहतो, पण सरच्या सरच्या सारखं महाग पुढी करतो, सारखी वळवळ त्याची. हे बघा ज्वारी आता अशा आता शिवारातल्या, ही आपली नाही ज्वारी, आपली तर घरापासल्या शेतातच आहे. ऐक थांब ऐक मित्रांनो, हे टॉवर आहे ना, तर ह्याच्यावर ते बघा फक्त दोन मोर आहेत. तर तो पण एक इथं मोर आहे आणि एक दुसरा एकदम वरच्या टोकाला आहे. तर ते बघा तिथं एक मोर आहे आणि इकडं ते बघा तो हालचाल करतोय थोडा. ह्या टॉवरवर फक्त दोन मोर आहेत, जिथं की पाच वर्ष आधी पन्नास साठ मोर असायचे. ह्या टॉवरला होऊन पाच वर्ष झालं, तिथं पन्नास पन्नास साठ मोर असायचे अगोदर. हे बघा हा मोर, त्याची मान वगैरे कशी छान दिसते. ते दिवस मावळताच टॉवरवर चढतात. तर थांबा आता उडतोय का बघू आपण, कडीला आलाय. सरज्या थांब ना दोन मिनिटं रे, थांब. नाही तो मोर तिथं बसायलाच गेलाय. हा तरी थोडीफार हालचाल, आत्ता उडला होता बरं का, हा तरी थोडीफार हालचाल करतो बरं का मोर. तो वरती बसलेला मोर तर तो फक्त मला वर जाताना दिसला आणि वर जाऊन तो आता बसलाय. थोडं पंख वगैरे हलवतोय पण फोनमध्ये दिसत नाही. आणि हा खालचा मस्तपैकी साईडला आलाय. मधल्या काळात ना मागच्या वर्षी मोरांची शिकार लय झाली आपल्या भागात, त्याच्यामुळे मोरांची संख्या कमी झाली. हे आपल्या विहिरी बसलं तिथलं टॉवर आहे. मोरं खरंच कमी झाली तर.
चला बाबा, ते बघा समोर मोत्या थांबला माझी वाढवत. घरी यायला उशीरच झाला ना, अंधारच पडला. पण झालं आता बैलांना पाणी पाजून बांधायचं. मग झाले सगळे काम तर झालेले, फक्त बैलांना पाणी पाजून बांधायचं.